नमस्कार, मी संगीता. संगीताच्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे बघा सर्व माझ्या यूट्यूब परिवाराचं. आज घेतल्यात दोन बटाटे. हे दोन बटाटे तुमच्याकडं जर असले तर ह्या दोन बटाट्यापासून काय बनवायचं पाहतं खरं. हे दोन बटाटे खूप स्पेशल आहे बरं का. आणि ह्या दोन बटाट्यापासनं अगदीच झटपट होणारी आणि सगळ्यांना आवडणारी अशी ही रेसिपी. बटाटे अगदी छान धुवून घेतलेत बघा. आता आपल्याला अगदी मस्त असे कट करून घ्यायचेत बघा. असे मस्तपैकी गोल गरगरीत हे कट झाले पाहिजे बरं का. पाहू शकता तुम्ही. आणि जरी मी आता धुवून घेतले तरी आपल्याला पुन्हा हे धुवून घ्यायचे. मैत्रिणी, एवढा छान व्हिडिओ आहे ना आणि एवढी छान रेसिपी ही खूप छान आहे, अगदी झटपट होणारी. आणि म्हणतात ना याला काय दुसरं वाटण वगैरे असं काहीही लागत नाही. न वाटण घालता ही रेसिपी आपण बनवणार आहे. मग पहा बरं आपण कशी बनवणार आहे. आणि दोन बटाटे आणि अगदीच कमालीची रेसिपी. मग ही दोन बटाट्यांपासनं आपल्याला बनवायची एक कमालीची रेसिपी आहे बघा. अशा पद्धतीने मस्त अशा चकल्या पाडून घेतल्यात बरं का मी त्याच्या. पहा किती सुंदर चकल्या आहे, अगदी एकही चकली तुटली नाही. संपूर्ण चकल्या तयार झाल्यात आपल्या. आता इथं पाणी घेतलं एका वाटीत आणि ह्या चकल्या आपल्याला त्याच्यात टाकायच्यात. आणि एवढी खास रेसिपी आहे, खूप छान आहे मैत्रिणी, एकदम भारी. आणि कसं आहे, जर केली ना एकदा अगदी गरम गरमच फिनिश होणार ही रेसिपी आणि अगदी सोपी. नको तुम्हाला खोबरं बघायला, नको तुम्हाला शेंगदाण्याचा कूट बघायला. अगदी न खोबरं न शेंगदाण्याचा कूट वापरलेली ही बनवली रेसिपी. चला तेल टाकलं आहे, तेल तर तापलं आहे, जिरी मोहरी बी छान कडकडली आणि त्याच्यात टाकलं अगदी कढीपत्ता. कढीपत्ता बी हा मस्त तडतडला आहे. आता टाकायचा आहे अर्धा चमचा धना पावडर मी टाकून दिलेली आहे बघा. आणि हळद बी टाकून दिलेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला काय टाकायचं आहे, याच्यानंतर मटण मसाला टाकणार आहे. अजून तर तिखट मसाले मी टाकले बी नाही आणि आपल्याला तिखट मसाला काय जास्त टाकायचा नाही आहे बरं का. हे बघा अर्धा चमच्याला कमी त्यातला बी मी काढला आहे. हा कांदा लसूण मसाला मी टाकून दिला आहे. आणि आता टाकायच्या ह्या छान चकल्या. पाहता खरं एवढी अप्रतिम अशी ही रेसिपी होती, खूप छान, चवीला बी छान, अगदी मस्त. अगदी तसं म्हणलं ना तरी तुम्ही या चकल्या खासान. इथं अर्धा टॅमॅटो घेतला आहे, हा सुद्धा मी टाकला आहे. तुम्हाला वाटत असेल तेलात का नाही टाकणार, पण आता हलवताना तो पूर्ण खाली जाणार आहे, वर काय राहणार नाही. पाहू शकता तुम्ही, खूपच छान. अगदी पूर्ण अशा आपल्याला ह्या तेलात परतून घ्यायचे आहेत बरं का ह्या चकल्या.
आणि ज्यावेळेस आपली रेसिपी तयार होती पण तुमची एकही चकली तुटली जाणार नाही, अशी आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. अगदी एकही चकली तुटणार नाही आहे बघा. आणि खूप छान अगदीच अप्रतिम. आणि टॅमॅटो बी आता छान अगदी परतून निघन बघा मस्तपैकी. असं मी पूर्ण हे हलवून घेणार आहे बघा. आणि एकही थेंब पाण्याचा यूज करायचा नाही आहे. मग पहा ह्या रेसिपीला अगदी अप्रतिम चव येते. इथं मिरी पूड टाकली थोडीशी, जास्तही नाही टाकली. आता हे पूर्ण मी पुन्हा हलवून घेते बघा. मिरी पूडनी अगदी चव अगदी अप्रतिम लागते बरं का. आणि याच्यात हिंगही मी टाकलेला आहे, पण तुम्हाला दाखवता आला नाही मला. थोडासा हिंग बी मी टाकलेला आहे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला बघा. आणि पुन्हा ह्या चकल्या पूर्ण हलवून घ्यायच्यात बरं का. अगदी कलरफुल अशा चकल्या आणि वाढतानीसुद्धा एवढ्या सुंदर दिसतात ताटात, अप्रतिम दिसतात. हे बघा पूर्ण हलवून झालेलं आहे बघा. आता इथं 1 चमचा बेसन पीठ टाकते बरं का. याच्या विरहित मी जास्त काहीच टाकणार नाही आहे. आता तुम्हाला वाटेल याचा गिचका वगैरे होणार आहे काय, पण तसं काही अजिबात होत नाही पहा. खूप छान चवदार अशी रेसिपी लागते ही. आता ह्या पूर्ण मी हलवून घेते. हे बघा आता मी याच्यावर ठेवणार आहे झाकण. झाकण कमीत कमी 5 मिनटं तरी ठेवणार आहे पहा. 5 मिनिटांनी पाहूया. चकल्या अगदी मस्त झालेल्या आहे पहा आपल्या. आणि चकली एकही तुटलेली नाही आहे बरं का. खूप छान बघा. जे तेल चमचम करत होतं ते सुद्धा शोषून घेतलं आहे बेसन पिठाने. आणि एवढ्या छान अप्रतिम होतात. आता बघा मी अशा पद्धतीने पांगवते. अगदी हलवताना बी ती चकल्या तुटल्या नाही आहे आपल्या. मैत्रिणी इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने 2 बटाट्यांची कमाल एकदा करूनच पहा तुम्ही. अगदी मऊसूत शिजल्यात त्या आणि खूप छान झाल्यात बरं का. आता मी तुम्हाला ह्या चकल्या काढून दाखवणार आहे बरं का. पहा बरं, अगदी अप्रतिम अशी ही चकल्यांची डिश आज कशी वाटली तुम्हाला? स्पेशल टिफिनसाठी वाटली ना भारी. अगदी चहाबरोबर तशाही खाल्ल्या तरी खूप छान मैत्रिणी. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.